शास्त्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. रात्री आकाशात एक खगोलीय घटना घडतेय. दोन हजार अठरा नंतर पहिल्यांदाच खग्रास चंद्रग्रहणाचा योग आला. महत्त्वाचं म्हणजे हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात हे दिसणार आहे आणि साध्या डोळ्यांनी देखील पाहता येणार आहे. तर खग्रास चंद्रग्रहण पाहण्यासाठी खगोलप्रेमींनी ही गर्दी केलेली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या भागातली दृश्य देखील आता येत आहेत. खगोलप्रेमी जे आहेत त्यांनी आपली जी दुर्बीण असेल किंबहुना जो काही त्यांच्याकडे जी उपकरणं असतील त्यातून जे खगोलप्रेमी त्यांच्याकडे येत असतात त्यांच्यासाठी उपकरणं लावलीत आणि त्यातून ह्या वेगवेगळ्या ग्रहणाच्या छटा आपल्याला पाहायला मिळत आहेत. buldhana आणि सोलारमधली आपण ही दृश्य पाहतोय. खगोल अभ्यासक mayuresh prabhu आपल्यासोबत आहेत. मयुरेश, खरं तर एक दुर्मिळ खगोलीय अशी ही घटना आहे. ग्रहणाला सुरुवात झाल्याचं समजतंय, कसे टप्पे असणार आहेत याचे?
दुर्मिळ असा अर्थाने आपण त्याला म्हणू शकतो की काही वेळा काही ठराविक वर्षांच्या अंतराने आपल्याला खग्रास ग्रहण दिसत असतात, पण नंतर एक मोठा गॅप येतो.
हो.
तसा एक मोठा गॅप आपल्याला दोन हजार अठरा पासून बघायला मिळाला. दोन हजार अठरा मध्ये भारतातून दोन ग्रहण दिसले होते, एक जानेवारीमध्ये आणि जुलैमध्ये. जुलैमधलं अर्थात पावसामुळे दिसलेलं नव्हतं, मात्र आता दोन हजार अठराच्या नंतर आपल्याला हे ग्रहण बघायला मिळतंय. याच्यानंतर परत दोन वर्षांचा गॅप आहे. त्यामुळे खग्रास अवस्था बघायला मिळणं, ज्याला आपण blood moon म्हणतो, ज्याच्यामध्ये लालसर चंद्र दिसतो, ही घटना तुलनेने दुर्मिळ असते.
हम्म
इतर चंद्रग्रहण दरवर्षी होतच असतात, मात्र एका ठिकाणाहून खग्रास चंद्रग्रहण दिसणं याच्यासाठी दोन तीन वर्षांचा कालावधी जावा लागतो. आता ग्रहणाची अवस्था नुकतीच सुरू झाली आहे. दहा वाजता म्हणजे नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी पृथ्वी पृथ्वीच्या डार्क जी काय गडद सावली आहे याला चंद्राने स्पर्श केलाय आणि टप्प्याटप्प्याने चंद्र या सावलीमध्ये शिरत जाणार आहे आणि अकरा वाजता चंद्र पूर्णपणे या गडद सावलीच्या मध्ये येईल आणि मग तेव्हा चंद्र नाहीसा होताना आपल्याला नाही दिसणार, कारण सावली जरी डार्क असली तरी पृथ्वीच्या वातावरणामधून जो काही सूर्याचा प्रकाश येतो त्याचं अपस्करण होतं, त्याचं स्कॅटरिंग होतं आणि त्याच्यामधला फक्त लाल प्रकाश पुढे जातो आणि तो लाल प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे आपल्याला तो लालसर चंद्र दिसतो, ज्याला blood moon म्हणलं जातं.
हम्म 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 हम्म
आणि मग त्याच्यानंतर ग्रहणाचं मध्य अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी आहे, बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत जवळपास ब्याऐंशी त्र्याऐंशी मिनिटांपर्यंत खग्रास अवस्था पाहता येईल, म्हणजे blood moon ज्याला आपण म्हणतो ते जवळपास ऐंशी मिनिटांपेक्षा जास्त कालावधीसाठी आपल्याला पाहता येईल.
हम्म हम्म
हे पण या ग्रहणाचं वैशिष्ट्य आहे, खूप दीर्घकाळ आपल्याला ते बघता येऊ शकणार आहे.
हम्म
आणि त्याच्यानंतर दोन वाजून पंचवीस मिनिटांनी संपूर्ण ग्रहण सुटेल.
हम्म
अर्थात हे दर प्रत्येक हे चंद्रग्रहण जे घडतं हे पौर्णिमेलाच घडत असतं, ज्यावेळेस सूर्य एका बाजूला आहे पृथ्वीच्या आणि चंद्र दुसऱ्या बाजूला आहे. पण प्रत्येक पौर्णिमेला ते घडत नाही, याचं कारण सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे तिन्ही एका प्रतलात यावे लागतात, एका रेषेमध्ये, म्हणजे एका प्रतलात जेव्हा येतील, कारण चंद्र समजा ही पृथ्वी आहे तर आणि त्या चंद्राचा पृथ्वीभोवतीचा जो अक्ष आहे हा असा पाच अंशांनी चाललेला आहे, त्यामुळे तो जेव्हा एक्झॅक्टली सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका रेषेमध्ये येतील तेव्हाच ही ग्रहणाची घटना आपल्याला बघायला मिळेल.
हम्म हम्म मयुरेश, या सगळ्याबद्दलचे अधिकचे अपडेट जाणून घेत राहू. जसं या ग्रहणाचा जो कालावधी आहे तो पुढे जात जाईल त्याप्रमाणे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल.
तेव्हा खग्रास चंद्रग्रहणाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत dakru soman सर आहेत. सर, स्वागत आहे abp माझामध्ये. खर सर, खरं तर या खग्रास चंद्रग्रहणामध्ये अनेक गोष्टी देखील बोलल्या जातात. या दरम्यान का कुठल्या कुठल्या गोष्टींची खरं तर पाळणूक करावी, कारण की वातावरणीय बदल अनेक होत असतात, यावर तुम्ही काय प्रकाश टाकाल?
हां, आपल्याकडे काय झालंय, चंद्रग्रहण असो सूर्यग्रहण असो, राहू केतू सूर्याला गिळतात, चंद्राला गिळतात असं प्राचीन काळी सांगितलं जायचं आणि त्यामुळे भीती निर्माण झालेली असते आणि या भीतीपोटी अनेक गैरसमज होते त्या काळामध्ये.
हम्म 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 हम्म
आता विज्ञान प्रगत झालंय, ग्रहण का होतं हे कळतलंय, आता ग्रहणाला सुरुवात झालेली आहे आपण पाहतो.
हम्म
तर ग्रहण का लागतं, चंद्रग्रहण का लागतं? तर चंद्रबिंब पृथ्वीच्या सावलीमध्ये येतं.
हो.
आपण उन्हात उभं राहिल्यानंतर जशी आपली सावली पडते तशी पृथ्वीची सावली अंतराळात पडते, त्याच्यामध्ये चंद्र येतो आणि तो विरळ छायेतून जर गेला तर त्याला छायाकल्प चंद्रग्रहण म्हणतात.
हम्म हम्म
ते केवळ फिक्कट दिसतो त्यावेळी चंद्र, त्याला छायाकल्प चंद्रग्रहण म्हणतात, मांद्य चंद्रग्रहण म्हणतात.
हम्म हम्म हम्म
दुसरा प्रकार म्हणजे थोडा भाग जर चंद्रबिंबाचा पृथ्वीच्या छायेत आला तर खंडग्रास चंद्रग्रहण असं म्हणतात, पार्शल lunar eclipse.
हम्म हो.
आणि संपूर्ण चंद्रबिंब जे आज येणार आहे, अकरा वा-, वाजू वाजता सुरुवात होणार आहे, संपूर्ण चंद्रबिंब पृथ्वीच्या छायेत, त्याला खग्रास स्थिती म्हणतात.
हम्म
आणि ते खग्रास चंद्रग्रहण अकरा वाजल्यापासून रात्री बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत दिसणार आहे इथून संपूर्ण भारतातून.
हम्म हो.
आणि खग्रास चंद्रग्रहण पाहण्यामध्ये काय असतं, नेहमीचा आता भाद्रपद पौर्णिमेचा प्रकाशित चंद्रबिंब हे लालसर तपकिरी रंगाचं दिसतं आणि ते पाहणं आणि साध्या डोळ्यांनी पाहता येतं.
हम्म
सूर्यग्रहणात ग्रहण चष्मे लागतात, पण चंद्रग्रहण हे साध्या डोळ्यांनी पाहिलं दृष्टीला काही इजा होत नाही.
हो. हम्म हम्म
आता हे आज विद्यार्थ्यांनी समजून घ्यायला पाहिजे, ग्रहण कसं लागतं हे पालकांनी शिक्षकांनी समजून द्यायला पाहिजे आणि ती गोष्ट आज करायला पाहिजे, कारण एक तास तेवीस मिनिटं खग्रास स्थिती आहे, मोठी खग्रास स्थिती आहे आणि उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण सुटणार आहे.
हो. बर. हो हो.
पण मला मुद्दाम सांगायचं आहे की हा दिवस खूप महत्वाचा आहे खगोलीय घटनेच्या दृष्टीने.
नक्कीच. नक्कीच.
आता मला काही लोक विचारतात आमच्या
नाही मग खरं तर सर तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे ही खरं तर खगोलीय दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा आणि एक अनोखी पर्वणी देखील म्हणायला हवी. सर, तुर्तास धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल आणि या संपूर्ण विश्लेषणाबद्दल.